tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सचिन भाई पवार काय?
फोन चालू आहे, दिसत नाही का रे बाळा तुला? हां.
सचिन भाऊ.
हां.
हॅलो, मग बंजारा तू यवतमाळ रो.
फोन चालूच नाही भाई, जरा देखील होऊन गेलो. हां.
भाई सॉरी, उभर गई. मग चाकण पुन्हा मी पोलीस वाला मार गाडी पकडली होता.
हां.
रॉंग साईड होतो, लायसन दे कोण 5000 मांगरो.
मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये काय बोलतोय?
हा सचिन भाई, मी चाकणमध्ये आहे.
बर, नाव का तुझं?
गजानन सुधाकर आडे.
अच्छा, कुठला आहे प्रॉपर तू?
यवतमाळ सचिन भाई.
पुण्यामध्ये काय करतो?
तिथं गाडी चालवतोय पिकअप.
हम्म.
पोलीसवाल्यांनी गाडी धरली तिथली. रॉंग साईड.
काय गाडीमध्ये काय माल आहे?
ते हे मटेरियल होतं आपलं, कंपनीचं मटेरियल होतं.
काय काय माल आहे गाडीमध्ये आता?
कंपनीचं मटेरियल आहे. इनोइस.
कंपनीचं मटेरियल आहे का?
हा.
मग लायसन तुझ्या कशामुळे घेतलं ते?
ते रॉंग साईडनं घातली होती गाडी, तो 5000 मागते.
हां. मग रॉंग साईडला कशाला घालायचं गाडी?
इथं कंपनीच रॉंग साईडला होती ते सचिन भाई.
घालायचं नाही ना दादा, मग घालायचं नाही ना, बघून चालवायचं गाडी ना. पोलीस त्यांच्या रूल्स ना काय काम करत असतात. आता काय तुला काय काय घेतलं तुझ्याकडून त्याने?
तो पैसे मागतो साहेब, पैसे मागतो 5000, लायसन देतो म्हणते, मग लायसन घेतली.
फक्त रॉंग साईडला गाडी घातली तेवढंच आहे ना?
हा, त्याच्यासाठी.
बरं, मग बघून चालवायचं ना गाडी.
हा.
हां.
ते चुकलो साहेब, त्यांना म्हणलं आता एकदा सचिन भाई.
हां.
चुकलो म्हणलं साहेब, एकदा डबल होणार नाही म्हणलं.
हं, हं.
तो म्हणते 5000 द्या म्हणते, मग लायसन देईन म्हणून.
लायसन घेतलं का तुझ्याकडून इस्कॉटून?
ट्रॅफिक. हा, ट्रॅफिक पोलीस वाला.
ठीक आहे. पुण्यामध्ये कुठे?
तिथं चाकणमध्ये.
चाकणमध्ये.
हम्म.
दे त्यांना फोन.
दे ना. साहेब. साहेब.
हॅलो.
सर नमस्कार.
ते पुढे, ते पुढे, ते पुढे. नमस्कार साहेब, बोला.
सचिन भाई पवार बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
बोला बोला.
पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय ऑल इंडिया भर. काय विषय मला तर
बोला. त्याला विचारलं नाही का आपण?
सांगितलं त्यांनी, रॉंग साईडला गाडी घातलो तो आणि आता दंड मागतात 5,000 रुपये म्हणून सांगतात ते.
कोणाच्या कोर्टात आपल्या इथं नसतात भरत ते, सेंड टू कोर्ट असते त्याला. तो कोर्टात तुम्हाला 500 रुपये, 1000 रुपये किती पडतो कोर्टात भरो, तो कोर्टात भरावं लागते.
बर बर बर.
त्याला मालकाला कसं, आपण मालकाला यासाठी इन्व्हाइट करतो की बाबा याला कसं, कधी कधी ड्रायव्हर लोक काय करतात, मालकाला कळवत नाही.
बर.
तर आपलं असं म्हणणं असं की बाबा ड्रायव्हर मालकाला कळवा, म्हणजे कसं तुमचं उद्या मालकाने म्हटलं नाही पाहिजे, हे साईडला घे, समोर घे इथं, हे समोर घे.
बर.
मालकाला सांगितलं पाहिजे ना, बरोबर.
बर.
ए की समोर घे. हा, त्यासाठी मालकाला सांगितलं पाहिजे.
बर.
हे पुढे घे, हे पुढे. ठीक आहे.
बर.
हा हा ठीक आहे.
सहकार्य करा, आपलं जे कार्य करताय सहकार्य करा त्यांना.
कुठं असतो आपण?
हॅलो.
कुठं असतो आपण?
तर मी पूर्ण ऑल महाराष्ट्रभर काम करत असतो.
ये ना का?
कुठं काय तुम्हाला सहकार्य लागलं सांगा, तुम्हाला मी फोन, माझा नंबर घ्यायच्याकडून तुम्हाला पण सहकार्य करू. हं?
हो, कुठं असतो आपण साहेब?
मी तुळजापूरला असतो, सोलापूरला असतो, पुण्याला पण घर आहे आपलं.
हा,
हं?
घर आहे ते नाही हो, रॉंग साईडला असतं नाही.
हां.
रॉंग साईडला कसं असते, रॉंग साईडला नो एक्सक्यूज असतं मग.
बर बर.
विरुद्ध दिशेने चालणार काय होते, अपघात होते ना. सकाळी जा का झाला इथं, बरोबर?
बर बर. हां.
त्याला समजायला पाहिजे ना का आता तो नवीन ड्रायव्हर आहे का तो.
बरोबर बरोबर.
ठीक आहे.
बरोबर बरोबर.
हा, ये रे भाऊ.
त्याला मी पहिल्या अगोदर तेच बोललो, पोलिसांची पहिले रिस्पेक्ट कर, नंतर नंतर पोलिसांचं काय बोलते काय नाही पहिले ऐक, नंतर ना मला बोलवून.
हा भाऊ बोला ना.
हॅलो.
हा भाऊ.
बोललो त्यांना, सहकार्य करतील तुला.
हां.
त्यांना दे की फोन. फोन तुला दिला का?
हा बोला बोला.
हॅलो, त्याला दे की फोन.
ते पुढे, ते पुढे, ते पुढे. हा, बोला ना.
साहेब सहकार्य करा, करा त्यांना.
काय म्हटलं?
सहकार्य करा म्हणलो त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
हो हो.
ठीक आहे पुढे.
हॅलो.
मालकाला फोन लाव ना.
हॅलो.
भैया ते हॅलो.
हां.
त्यांना बोललो मी, तो त्यांना म्हणतोय सचिन भाई बोललो तुम्हाला.
हां.
तो म्हणते सचिन भाई का मालक केला काय का म्हणतो, सचिन भाईनं सांगितलं द्या ना म्हणलं बा साहेब लायसन.
हां.
त्यांना म्हणतोय तो नाहीच म्हणतोय साहेब भाऊ. हॅलो.
हो, जय
भाऊ बोला ना तेवढं त्यांना सांगा ना.
द्या त्यांना, बोलतो त्यांना, द्या द्या.
हां.
द्या त्यांना बोलतो, द्या.
ठीक आहे. चालेल सचिन भाई बोला.
हॅलो.
साहेब सहकार्य करा ना त्यांना.
सचिन भाऊ का सोडून देऊ का त्याला?
नाही, आपलं काय ते करा त्यांना आणि सहकार्य करा त्यांना.
अहो सचिन भाऊ ऐकून घ्या ना, रॉंग साईड तुम्हाला काय म्हणू आता. जिथं अपघात होते, जिथं पाय फ्रॅक्चर होते, तिथं जर तुम्ही जर म्हणत असताना आता उद्या याने अपघात केला म्हणजे तुम्हाला सांगेल का तो?
हो हो, बोललो मी त्यांना, बोललो. काय काय ते आपल्याकडून त्यांचं फाईन घ्या त्यांच्याकडून थोडं.
हा, ठाणेदार साहेबाला असं म्हणसाल की आता सोडून द्यायला.
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय, फाईन घ्या म्हणतोय त्यांच्याकडून.
हा, अहो फाईनचं काही मोठी गोष्ट नाही.
दंड.
ते कसं असतं, तर मी ASI Ingale म्हणून बोलतो.
अच्छा अच्छा, इंगळे साहेब, इंगळे साहेब, बरं बरं.
हा, मी ASI बोलतो. ये रे समोर आहे, समोर. कसं असते, प्रत्येकाला कारवाया दिलेल्या असतात.
अच्छा. बरोबर बरोबर.
तुमचा मान सन्मान ठेवतो मी, असं काही नाही.
बरोबर.
पण तुम्ही त्याला सोडून द्या असं म्हणसाल तर याची याची भ्रम भावना होईल ना.
नाही नाही, सोडून द्या असं गोष्टी नाही, ते त्याला सहकार्य कुठल्या गोष्टीत करा.
उद्या तो अपघात करेल, मग त्याला तुम्ही असं म्हणसाल का त्याला सोडून द्या म्हणून?
नाही नाही, काय ते फाईन घ्या, कायदेशीर फाईन घ्या त्याच्याकडून.
हा, त्याला तेच म्हणलं की सचिन भाऊ आमच्या डिपार्टमेंटचे काही अधिक काही काही कमिशनर साहेब आहेत का म्हटलं बाबा, ते म्हणतील म्हणून सोडून देऊ त्यांना.
हा. बरोबर. बर बर.
सहकार्य ठीक आहे ना, बरोबर आहे. तुम्ही आपुलकीनं फोन केला, माझं काम आहे तुम्हाला सहकार्य करणं, बरोबर आहे.
सहकार्य करा, फाईन. फाईन घ्या. हो हो हो, फाईन घ्या त्याच्याकडून.
आता मी ASI म्हटल्यानंतर कसं आमचे आता 3-4 वर्ष राहिले, आता आम्ही का काही मॅच्युरिटी आहे आमच्याकडे, बरोबर आहे.
हा. हम्म हम्म.
हा, पण या गधड्याला असं नाही ना, तो म्हणते की मग सचिन भाऊन सांगितलं म्हणते. अरे म्हटलं काय सांगितलं बाबा त्यांनी?
हम्म हम्म.
हा भाऊ.
काय ते फाईन दे त्यांचं. हा. फाईन ते किती म्हणाले त्यांनी फाईन?
ठीक आहे. हो साहेब, किती द्यायचं आहे फाईन साहेब?
हे एवढं त्याच्यातलं फाईन भरतो.
ठीक आहे.
किती आहे सर?
तुला कसं कळते रे तुला?
हॅलो.
हां सर.
हा, आम्हाला पैसे नको देऊ आणि ते आहेत म्हणून तुला सोडून राहिलो, लक्षात ठेव.
किती भरायचे?
घे ना यातला, हे घे 1500 रुपये घे यातला, हे घे बर.
किती? 1500 रुपये भरायचे म्हणते.
बर.
पहिले पहिले किती म्हणले होते सर तुला?
ते 5,000 म्हणत होते पहिले, 5,000
बरोबर रिसिप्ट देतो तुला.
मग ठीक आहे, ठीक आहे, 1000 रुपये दे, सोडून घेऊन जा.
पावती.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे सर.
हो.
एखाद्या पोलिसाला विचारा म्हणा तुम्ही रॉंग साईडला म्हणा.
ठीक आहे, बोलता का भाई त्यांना?
बोल, किती वेळेस बोलू रे?
दाखवा इकडे.
ते बोललो ना त्यांना, आणखी काय?
बोला म्हणते.
दादा, तुम्ही एखाद्या पोलिसांना विचारा रॉंग साईडला म्हणा काय सिस्टम असते म्हणा.
हां. अहो साहेब, साहेब, मी तेच काम करतोय, मी तेच काम करतोय.
हा, म्हणजे कसं की तुम्ही सुशिक्षित माणसा.
फक्त महाराष्ट्रात एक मिनिट ऐकून घ्या, महाराष्ट्रासाठीच काम करत नाही, पूर्ण ऑल इंडियावर काम करतोय.
हरकत नाही, हरकत नाही, मी तुमचा ऐकून घ्या, तुम्हाला मान सन्मान देतो म्हटलं ना मी.
हां, माझा नंबर याच्याकडून घ्या तुम्ही, माझा नंबर घ्या तुम्ही, तुम्हाला कुठे कसं करायला लागलं सर फोन करू.
हरकत नाही, मी तुम्हाला सहकार्य करतो म्हटलं ना, प्रॉमिस केलं ना मी तुम्हाला.
ओके ओके, तुम्हाला कुठे सकाळी लागला सांगा, तुम्हाला पण सहकार्य करू.
याची जी मानसिकता आहे ना, याची मानसिकता वेगळीच दिसते मला, मानसिकता याची.
काय तिथे मनस्थिती खराब असतात सिटीमध्ये लोकांच्या, इकडे घुसाव का तिकडे घुसाव.
हो, पण असं नाही ना उद्या जर आणि अपघात केला, आता एखादा माणूस जर अपघातामध्ये मरण पावला, BNS मध्ये नवीन कायदा त्याच्यामध्ये जमानत नाही,
काय? बरोबर बरोबर, तुमचं कायदेशीर बरोबर आहे सर. बरोबर, कायदेशीर बरोबर आहे, माहिती आहे.
त्याच्यामध्ये जमानत नाही केली आता.
हम्म, हम्म.
हा, आता नवीन कायद्यामुळे.
बरोबर, कायदा नवीन माहिती आहे, लागू झालंय माहिती.
ठीक आहे.
ओके ओके, करा सर, करा.
हॅलो.
हॅलो.
हा सचिन भाई.
सोडलं का?
नाही भाई.
हां.
नाही सोडले.
मग त्यांनी किती म्हणाले पैसे तुला?
तो पहिले 5,000 मागायचा, आता दीड म्हणलं, आता म्हणते 500 रुपये द्या म्हणते.
आता किती?
500 रुपये द्या म्हणते.
टोटल दीड म्हणते का फक्त 500?
पहिले 5,000 म्हणलं, नंतर दीड म्हणते, आता म्हणते 500 रुपये देऊन टाक म्हणते.
फक्त 500.
हम्म.
मग ते माझा फोन बोललाय त्यांना, तेवढा दंड असते तेवढाच ऐकून घे.
हा.
पोलिसांचं रिस्पेक्ट करावं लागेल, पोलिस चुकीचं काम करत नसते. हां.
हा भाई, माझ्याकडे पैसेच नव्हते, 100च रुपये होते.
मग?
त्यांना म्हणलं साहेब 100 तरी घ्या, माझ्याकडे नाहीच आहे.
हं. मग तुझ्या मालकाला फोन लाव ना.
हा, त्यांना लावलं होतं ते, तो म्हणते तू बघ म्हणते.
मग तू बघ असं.
काय लागेल?
गाडीमध्ये काय माल आहे?
काय ते प्लास्टिक दानाचं मटेरियल आहे.
मग गाडीचं ते गाडीवरती किती पेमेंट किती तुला?
हा, 15,000 भाई.
पेमेंट 15,000. राहणं खाणं?
हा, राहा तेच वेगळं आहे आपलं. आपण.
राहायचं खायचं आपल्याकडे का त्यांच्याकडे?
हा.
राहायचं खायचं तुमच्याकडे असतं का त्यांच्याकडे असतं?
हा, आमच्याकडे आहे.
त्यांच्याकडे का? कंपनीवाल्याकडे?
हा, नाही, आमच्याकडं, माझ्याकडे.
मग असं गाडी धरलं बिरलं तर काय कुठं मदत करत नाही तिने?
नाही, त्यांना लावलं होतं फोन, ते म्हणलं बघ म्हणते तू काय करतो ते.
मग बरोबर तुझं चुकी आहे ना, तुला बघून चालवता येत नाही का? लक्ष कुठे आहे तुझं? हां.
ते रॉंग साईडला कंपनी होती भैया, तिथं खाली करायला गेलो.
हम्म. मग तर रॉंग साईडला गाडी आहे कंपन्या मला तिथं दुसरा रस्ता तर असेल ना?
ते मग हा, पुढून होतं ते, पुढून जायचं, मी अलीकडून आलो होतो.
हां. गाडी तर असेल नाही, गाडी बघायचं ना कंपनी कुठे आहे बाबा. गाडी रॉंग साईडला तिथे गाडी घालतोय आपण, दुसरा रस्ता नाही का तिथे? हां.
ते होतं पण ते पुढे होतं, त्यामुळं म्हणलं इथून मला इकडं वळायचं होतं राईट साईडला, ते रस्ता पुढे होतं 1-1.5 किलोमीटर वळायचं तिथं.
हां हां. हां हां. अच्छा, जवळ होते ते, तिथे जवळच होतं का?
हां.
बर.
तो म्हणते 500 रुपये दे म्हणते ते.
अच्छा, अच्छा.
आता सचिन भाई 500 रुपये दे म्हणते आता.
हा, आता 500 रुपये दे म्हणते का? मग काय कर, तुझ्या मालकाला फोन कर की असं असं विषय झाले सर.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. तर मध्ये तुझ्या कंपनीचे लोक तर ह्या गोष्टीला मग सहकार्य करत नाही म्हणलं, किती चुकीची गोष्ट आहे रे.
ठीक आहे.
हा.
ठीक आहे सर, सांगतो त्यांना. सचिन भाई.
हो, पण मी काय म्हणतोय, ऐक माझं पहिले. आता तुला 5,000 मागायला तर 5,000 कुठं कितीपर्यंत आला?
हा भाई.
मी बोललो का नाही त्यांना?
हा हा.
हा, मग 5,000 वरून डायरेक्ट तो व्यक्ती कुठे आला आता डायरेक्ट?
हम्म.
कुठं आला?
पहिले 2,500 भर म्हणलं, मग नंतर 500 दे.
हा, काय काय?
पहिले 1,500 भर म्हणाल तर आता 500 गेले.
हा हा.
हम्म.
पहिले 5,000, नंतर दीड, आता 500.
हम्म.
त्याकडे पैसे नाही म्हणून ते तिथे सुद्धा ते लोक झाले का कमी केले त्यांनी आता? ते कमी केले ना तरी.
हा भाई.
हम्म. आपलं काम आहे, आपण जे बघून चालवायचं आणि दुसरी गोष्ट तुझी चुकी एवढी मोठी चुकी आहे.
ते गलतीन झाले एकदा, मला वाटलं तिकडून टाइम लागेल म्हणून इकडून आलो.
हम्म, हम्म. होती चुकी माणसाकडे मान्य करतो मी. तू बोल त्यांना आणि होऊन जाईल तुझं काम.
हम्म.
हम्म.
ठीक आहे सर.
आता पोलिसांचं तर बरोबर, त्यांच्या कायदेशीरनुसार त्यांनी त्यांचं काम करायला बरोबर. पण आपलं आपलं काम तू बघून चालवलं असतं तर तुझे पूर्ण असं झालं नसतं.
ठीक आहे. ठीक आहे.
चुकी तुझी आहे ना.
हा ठीक आहे.
हम्म. तर ह्याच्यामध्ये काही चूक ते पोलिसांची चुकी नाही ना. तर आपल्या गोष्टीला मान ठेवून तरी पण 5,000च्या वर ते कुठपर्यंत आला त्यांना आता?
ठीक आहे. त्याला देतो भैया मग मागून कोणापासून तरी, मालकापासून मागतो पैसे आणि देतो त्यांना 500 रुपये.
हा, काय म्हणतो? त्या मालक 500 रुपये पण नाही मदत करणार का?
हा.
तुझे मालक 500 रुपये पण नाही देणार का तुला?
नाही नाही, पेमेंट देतो तो, पेमेंटच्या गाडीला बोलावं लागतं त्यांना, आपल्याच पैशातून कापते ते.
अरे म्हणजे तू पेमेंट मधून करतो का तुझे?
हा, त्यामुळे सांगत नाही, त्यामुळे आम्ही सांगत नाही त्यांना.
चुकीचं आहे की रे? हा. चुकी.
तरी त्यांना लावून सांगितलं पोलिसांनी गाडी भरली म्हणून.
मग असं कुठे गाडी धरल्यावर काय तिथं काय का नसतं कंपनीतर्फे का तुमच्या?
हा.
अरे कुठे गाडी धरले तर कंपनीतर्फे काय नसते का सुविधा?
काही नसते ते, ट्रान्सपोर्ट आहे आमचं मालकाचं ते.
हम्म. त्या ट्रान्सपोर्टचं नाव काय आहे त्यांच्या?
विजयलक्ष्मी ट्रान्सपोर्ट.
विजय लक्ष्मी ट्रान्सपोर्ट. आता ऐकून घे, मी माझ्याकडून सहकार्य जेवढं करायचं केलं. 5,000 वरून डायरेक्ट माणूस कितीवर आला?
हा
500 रुपये होते ते दंड त्यांनी बरोबर आहेत ना त्यांचं?
हा.
त्याचं काय तू कायदेशीर मतलब त्यांचं कायदेशीर त्यांनी दंड पेश करावं लागेल ना.
हॅलो.
ठीक आहे.
सचिन भाई.
हो हो.
हॅलो. हॅलो.
हो हो. हॅलो.
हॅलो.
ठीक आहे, बोल त्यांना बोललो मी. हां, ठीक आहे.